कोण सांगताय?
अहो राम राम गुरु.
राम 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 राम. या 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 या.
येऊ का?
कोणाचे पप्पा आहे ते?
ते आमचं पोरग 2 दिवस झाले शाळेत नव्हतं.
कोणतं कोणतं हे का?
आरुष गायकवाड.
अरे अरे, कुठं गेला होता तू?
ते येतच नाही सर, ते येतच नाही, आज जातो ते.
मंदिरावर काय चाललं ते?
सर, सर, काल जाम आणलं ते, काल जाम त्या बुडीच्या वळाने जाम आणलं होतं त्यानं.
अरे, जांब खायला जातो का तिकडे तू?
काका, ते आज नदीवर गेलो होतो.
हा,
नदीवर गेलो होतो काका.
खेकडे धरायला गेलो होता. 2 दिवस झाला, 2 महिने झाले शाळेत नाही, म्हणून आज पाहायला आलो मुद्दाम त्याला.
असं का?
हा गुरुजी, जरा त्याच्याकडे लक्ष द्या तुम्ही जरा, लय लय बारीक आहे ते.
आणि आता बी नेमकं चालू आहे.
बर बर बर, पाहायला झालं
नाही नाही, असं मारा गिरायचं अजिबात असं मनात ठेवायचं नाही, तक्रार येणार नाही आमची.
नाही ना?
बारीक झालं पाहिजे.
हाडं ठेवतो हाडं, मांस तुम्ही आणायचं. हा, चालेल ना?
काही अडचण नाही. चालेल चालेल. पोरं बाहेर गिर पाठवत असता काय तुम्ही?
नाही बा,
आत्ता दुकानावर जाताना दिसले दोन तीन.
काय पुढे गेले खाऊ राहिले काय?
नाही, चांगलं पाठवलं तुम्ही तर तुमचं होईल पाहिजे.
नाही नाही, आम्ही नाही पाहिले. आता कोणी म्हणते का लघवी आली, कोणी म्हणते संडास आली, मग ते जाते ना पाय.
नाही नाही, असं नाही, लक्ष ठेवायचं ना गाडी गिडी खाली गेलं गेलं रोडवर.
नाही, लक्ष आहे ना. नाही नाही, आता तोच विषय सुरू आहे आपला.
ते कसं आहे,
ते म्हणजे रस्त्याबद्दलच आपल्याला सांगायचं, रस्ता सुरक्षाबद्दलचाच विषय चालू आहे आज.
ते तुमची जबाबदारी पाहा आता मला सांगायला पोर आले.
नाही नाही, जबाबदारी म्हणजे आता त्याला तेच शिकवायचे आज, रस्त्याचे नियम, सुरक्षेचे नियम.
आम्ही पोरं शाळेत शिकायसाठी पाठवतो, हे तुमची कामं करायसाठी नाही पाठवत.
हा, नाही नाही नाही, आम्ही आमचे काम सांगत नाही त्याला.
नाही
त्याला म्हणजे चुकीची संदेश तुम्हाला दिला काहीतरी.
नाही, मला दिसले.
दिसले का?
हा, नाही, तसेही काम असले कदाचित, पण लक्ष ठेवा जरा.
बरं बरं, काय हरकत नाही, चालेल चालेल. हा, लक्ष देतो मी. तुम्ही सुद्धा त्याला लक्ष ठेवा, म्हणजे अभ्यास करतो का नाही, संध्याकाळी गृहपाठ लिहितो का नाही.
अहो, आम्ही कामं धंदे करून दमतो, तुम्ही काय
संध्याकाळी आल्यानंतर हा धंदा करता संध्याकाळी सोबत
तुम्ही काय काय
थोडं सोबत बसा झाला.
ते सांगा ना त्याला.
भाऊ, पालकाच्या भूमिकेत या ना तुम्ही. काय काय पालकाची बोलतात ना सर, तुम्ही म्हणा मास्तर लोक लय मजा आहे.
तुम्ही तुम्ही लक्ष ठेवा त्याच्या अभ्यासाकडं. आमच्यात कसं आहे, लय कामं असतात,
नाही नाही, आम्ही तर लक्ष ठेवतो, पण आता आम्ही कसं 24 तासातले 6 तास आमच्याकडे आहे, पण 18 तास तुमच्याकडे येतो.
थकतो आम्ही दिवसभर. आमची काहीच तक्रार येणार नाही. अहो, रात्र झोपत काय, रात्री तास मोजतो आमचे, दिवसभर जागे असतात तुमच्याकडे.
आता जर तुम्ही सांभाळत नाही तर म्हातारपणी तो सांभाळणार नाही तुम्हाला.
नाही, मग ते लाड.
पण त्याच्या सोबत बसा जा, चार गोष्टी सांगा जा.